नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी बटाट्याची भाजी करणार आहे, तर साध्या आणि सोप्या पद्धतीने, घरगुती आणि हॉटेलसारखे एकदम. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ती पण बघूया, साध्या आणि सोप्या पद्धतीने. बटाटा रस्सा भाजी करण्यासाठी एकदम चमचमीत मी पहिल्यांदा काय केलं, बटाटे स्वच्छ धुतली, चिरली आणि उकडून घेतलेले आहे ती, आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टमाटे घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर आता हे जे मी शिजवून घेतलेलं आहे ना, आता हे जे मी साल काढून घेणार आहे, अशी पूर्ण सगळी साल काढून घ्यायची. हे बघा, बटाट्याची मी साल काढून घेतलेले. आता काय करायचं माहितीये का, हे बटाटा असं खुस करून नाही घ्यायचं बरं का हाताने, आता भाजी करताना. तर हे जे असं काप करून घ्यायचे, हे बघा असे असे काप करून घ्यायचे या पद्धतीने, या पद्धतीने असे काप करून घ्यायचे सगळे बटाट्याचे. हे बघा, अशा पद्धतीने मी बटाटे कट करून घेतलेले ते. हे बघा, अशा पद्धतीने मी बटाटे कट करून घेतलेले ते. आता हे बाजूला ठेवून देणार आहे. कोथिंबीर कट करून घेणार आहे आणि हे टोमॅटो कट करून घेणार आहे. लसूण मी ठेचून घेतलेला आहे, 10-12 पाकळ्या घेतलेल्या त्या. ह्या लसणाऐवजी तुम्ही कांदा पण घेऊ शकता, पण कांद्यानं कसं भाजी अशी गोड होती, त्यामुळे मी लसूणच वापरलेला आहे. तुम्हाला जर कांदा वापरायचा असला तर कांदा वापरा फोडणीला. कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतलेले आहे आणि टमाटर बारीक असं कट करून घेतलेलं आहे. चला मग फोडणी देऊया. हे बघा, मी थोडंसं पाणी असं गरम करायला ठेवलेलं आहे बटाट्याच्या रश्श्यासाठी. तर गरमच पाणी वापरायचं आहे, त्यामुळे मी हो का गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि यातनं वाफ येते, दिसते ना तुम्हाला. कढई तापत ठेवलेले आहे मी, चांगली अशी कढई तापलेली आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे याच्यात. तेल तुमच्या आवडीनुसार टाका बरं का, कमी जास्त. तेल चांगलं असं तापू द्यायचंय. तेल तापलं ना याच्यात थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी अशी चांगली तडतड उडू द्यायची. हे बघा, तडतड असं उडायला लागले ही मोहरी. आता यात थोडेसे जिरे टाकूया, लसूण टाकूया ठेचलेला आणि चांगला असं परतून घेऊया का लाल होईपर्यंत होऊ द्यायचा, त्याशिवाय खमंग अशी भाजीच नाही लागत, त्यामुळे लाल होऊ द्यायचा. हे बघा, लाल झालेला आहे चांगला. आता याच्यात टमाटर टाकून घेऊया. टमाटर असं चांगलं पाणी होईपर्यंत असं परतून घ्यायचा.
जेवढा तुम्ही लसूण असा लाल भाजचाल म्हणजे तळचाल ना तेवढा खमंग अशी भाजी होती. बघा असं गाळा झालेला आहे, बघा पाणी झालेलं आहे टमाट्याचं. आता याच्यामध्ये काय मसाले टाकून घेऊया आपण. थोडीशी हळद, अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, लाल तिखट घरचंच आहे एक चमचा का कमी जास्त. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकते म्हणजे मसाला नाही जळणार. असं करून मीठ टाकायचं म्हणजे नंतर ना जर वाटलं तुम्हाला साठी असं चांगलं असं परतून घ्यायचं बटाटा, म्हणजे बटाटा चांगलं परतलं ना ठीक नाही ते पाणी वतायचं. भाजी करताना शक्यतो गरमच पाणी वतायचं. हे बघा बटाट्याची रस्सा भाजी अशी चांगली शिजलेली आहे आणि घट पण झालेले आहे. मी आता याच्यात थोडीशी वरण अशी कोथिंबीर टाकणार आहे. आता गॅस बंद करून देणार आहे. भाजी चांगली शिजलेली आहे. आता एका वाटीमध्ये काढून मस्त अशी झालेली आहे खमंग, वास सुटलेला आहे असा.
हॉटेलसारखे झालेले आहे. या मग बटाट्याची रस्सा भाजी खायला.